केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी रामदास आठवले यांना राजकारणातील अनुभवाची प्रशंसा केली, जेव्हा त्यांनी नागपुरात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलताना म्हटले की रामदास आठवले हे राजकारणातील हवामान तज्ज्ञ आहेत. गडकरी म्हणाले की आम्हाला चौथ्यांदा सरकार येण्याची गॅरंटी पण नाही, पण रामदास आठवले यांचे मंत्रिपद पक्के आहे. त्यांनी आठवलेंना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्यकर्त्यांची प्रशंसा केली, जे त्यांनी दलित, पीडित आणि शोषित समाजासाठी केले आहे. रामदास आठवले यांनी आपल्या भाषणात संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले आणि सांगितले की संविधान जो मानत नसेल त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. त्यांनी मराठा समाजासाठी विशेष प्रवर्गाची मागणी केली आणि चंद्रपूरची जागा RPI Athawale गटाला देण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. आठवलेंच्या भाषणात मनोज जरांगेची मागणी रास्त असल्याचाही उल्लेख करण्यात आला.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवीरूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.